कुठं?
काय झालंय?
काय त्या येड्या वाकड्याच्या नादी कुठं आणायला कामाला घेऊन जायचं होतं का? सांगा बरं तुम्ही, कुठं राहायचं त्याने? सगळ्याला दिलं ना, मग आता त्यांनी जागा तर त्यांनी बाजूला. आता एवढ्या लोकांना
हा उठवा ना.
त्यांच्या हात होते. मग आता एखादं मेलं तर मी ह्यांना सोडणार आहे का सांगा बरं? मी ह्यांना पुरून सगळं देत नसते. हा, इथं मेलं ना तर त्याला इथं ठेवीत असते मी.
सर, तिथं काय होऊन सांगता येत नाही इथं ह्या जागेवर. आता इकडे बघा, काय होऊन सांगता येणार नाही.
हा, काय म्हणते, ह्याची तरमळ नाही घ्यायला पाहिजे होती.
अरे हाय आवनो.
हे पांग्याची तरमळ घर तोडून काय घेतलं असतं?
हाय मोबाईल मध्ये परत हात मोबाईल.
हा? काय घेतलं असतं सर, मला सांगा ना. या पांग्याच्या अपंगाची किती तळतळाट आहे. हा, काय करायला पाहिजे ह्या अपंगाने? आता एवढ्या 330 एकर गायरान आहे, अपंगाने कुठं टाकायला पाहिजे म्या? सांगा ना तुम्ही.
तर मित्रांनो, हे पाहू शकतात आपल्या आदिवासी बांधव जे पारधी समाजाचे एक छोटंसं कुटुंब आहेत आणि ह्या कुटुंबातील ह्या महिला अक्षरशः रस्त्यावर आली, त्यांना उघड्यावर आज राहण्याची परिस्थिती यायला लागली आहे. इथं त्यांनी निसर्ग प्रेम दाखवून हे झाडे लावले होते. ही झाडे तोडण्याचे परमिशन कुणालाही नसताना डायरेक्ट हे झाडे तोडण्यात आलेले आहेत. आणि ह्या जागेच्या शेजारीच समोर 4 ते 5 एकर जमीन शासकीय गायरान आहे. मात्र त्याच्यावर काही कारवाई न करता एक अशा ऑफिसच्या जागेवर झाडे तोडून अशी कारवाई केली आहे. आपण पाहू शकता उघड्यावर हे दृश्य अतिशय खूप असे वाईट परिस्थिती आपण पाहू शकतात. शासकीय गायरान असतानाही समोर शिल्लक असताना इथे आपण बुलडोजर फिरताना आणि हे झाडे अनधिकृत झाडे तोडलेले आहेत. आपण हे दृश्य पाहू शकतात. त्यावर आपल्याला अधिकृत माहिती आपल्या पारधी समाजातील ताई ह्या आपल्याला माहिती देतील.
35 वर्षापासून मी इथं आहे. मी प्रत्येक बारच्याने आल्यानंतर मला शासनाने, मी प्रत्येक बारच्याला मागणी करून मी ह्या जागेवर मी तार कंपाऊंड केलेलं होतं. आणि आज मी पसा पसा पाणी आणून 200 रुपये लिटर ट्रिपने पाणी आणून मी झाडं जगिवले होते.
आम्ही चहा पाण्याचा व्यवसाय करून आम्ही कवचात
आणि आता एक आता चहा पाण्याचा व्यवसाय करते माझे लेकरं, माझं पोरग अपंग आहे.
घेऊन
वाटलं तर येऊन जागेवर बघायचं आमचे हाल काय तर. पण हे झाडं मी पाणी लेकराला इतकं घातलं नसेल एवढं घातलंय मी पाणी त्याला.
आम्ही जीवाला एक रुपया खात नाहीत, पण झाडाला पाणी वाचतात.
हा, कशामुळे एवढे आमच्यावर अत्याचार? एवढा 330 गायरान आहे, त्याच्यात एक माणूस उठवला नाही ना, आमचाच का पाडद्याचं? आम्ही 330 एकर गायरान आहे, मी त्याच्यात मी सगळा आडाखडा काढलेला आहे.
सगळे आहेत ना.
मग त्यातला एक बी कस काय उठवला नाही ह्याच्यातला अतिक्रम?
प्रीता प्रीता
मग आमचाच
तुम्हाला ह्या संदर्भात काय नोटीस दिली त्या का?
आम्हाला ह्याची नोटीस बिटीस काय आलेली नाही.
आम्हाला नोटीस नाही कुठली, काय नाही.
आमच्या नोटीस नाही. ती म्हणले भाकऱ्याच्या वस्तीवर भाकऱ्याला दिले का नोटीशी, त्या भाकऱ्याच्या लोकांना नोटीस दिलेल्या एवढ्या सांगितल्या होत्या आम्हाला. आम्हाला कसलीच नोटीस आलेली नाही.
तुम्ही इथं किती झाडे लावले होते?
इथं आमच्या कमीत कमी 20 झाड आहेत, 20 झाडं.
आंब्याचे झाड.
आणि आंब्याचे झाड आहेत, आंब्याचे जांबाचे झाड आहेत. तुम्हाला सांगते अजून फणसाचे झाड होते माझे, नारळाचे झाड होते.
तुम्ही इथं किती दिवसापासून राहतात?
30 वर्ष, 35 आम्ही माझ्या लेकरं सगळं इथं शाळेत मोठे लहानाचे मोठे झाले आणि आम्ही
वर्षापासून आहे.
पाटोद्यामध्ये सरकारी हॉस्पिटलच्या पाठीमागे बारकू सोपान पवार या पारधी समाजाचं कुटुंब अनेक वर्षांपासून सरकारी जमिनीवरती घर करून राहत होतं. पण काल कसलीही नोटीस न देता त्यांचं घर उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाटोद्याचे तहसीलदार आणि पोलिसांनी ही कारवाई केली. पावसाळा सुरू असताना आदिवासी समाजाच्या पारधी कुटुंबाला त्या ठिकाणी बेघर करण्यात आलेलं आहे. मी प्रश्न विचारतोय पालकमंत्री अजित पवार यांना की या बीड जिल्ह्यामध्ये जिथे तुम्ही पालकमंत्री तिथं पारधी समाज सुरक्षित नाही. अजितदादा पवार, लाज वाटली पाहिजे की पावसाळ्यामध्ये पारधी समाजाला बेघर केलंय आणि बेघर करत असताना दिव्यांग असलेला, अपंग असलेला तरुण पोलिसांच्या पायावरती, बुटावरती डोकं ठेवून विचारतोय की आम्ही कुठं जायचं. त्याला बेघर करून काय मिळालं? शहराचा सहारा घेणाऱ्या पारधी समाजाला मुख्य प्रवाहात येऊ द्यायचंच नाही का? हा प्रश्न सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेना विचारत आहे. आणि या घटनेचा निषेध करून तहसीलदार आणि पोलिसांवरती कडक कारवाई झाली पाहिजे, पारधी समाजाच्या या कुटुंबाला घर मिळालं पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. तात्काळ त्याला पाटोद्याच्या गेस्ट हाऊसमध्ये राहण्याची परवानगी देऊन जोपर्यंत शासकीय घर मिळत नाही तोपर्यंत शासकीय विश्रामगृहामध्ये त्याला ठेवण्यात यावं अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे.